नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचं GK EXPRESS या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या सेशन मधला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. कराड व चिपळूण या दोन शहराच्या मध्ये असणारा घाट कोणता आहे? कराड ते चिपळूण. त्याच्यावरती बघा, नेहमी प्रश्न परीक्षेला विचारले जातात. जर आपण याच्यामध्ये बघितलात, पहिला घाट बघा थळघाट आहे. त्याच्यानंतर नंबर दोन ला आहे बोरघाट आहे. त्याच्यानंतर नंबर तीन ला कुंभार्ली घाट आहे. त्याच्यानंतर नंबर चार ला आंबोली घाट आहे. त्याच्यानंतर नंबर पाच ला दिवे घाट आहे. त्याच्यानंतर नंबर सहा ला थळघाट, बोरघाट, कुंभार्ली, आंबोली. त्याच्यानंतर आंबा घाट आहे. त्याच्यानंतर माळशेज घाट आहे. माळशेज घाट यावरती परीक्षेला अनेक वेळा प्रश्न विचारले जातात, तर तुम्हाला हे पाठ असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बघा, थळघाट जो आहे तो नाशिक ते मुंबई असा जातो, नाशिक ते मुंबई. बोरघाट आहे पुणे मुंबई या दोन शहरांना जोडण्याचं काम करतो. त्याच्यानंतर कुंभार्ली घाट कराड ते चिपळूण आहे, कराड ते चिपळूण. त्याच्यानंतर आंबोली घाट सावंतवाडी ते बेळगाव या दोन शहरांना जोडण्याचं काम करते. त्याच्यानंतर दिवे घाट आहे पुणे बारामती. आणि त्याच्यानंतर आंबा घाट आहे कोल्हापूर रत्नागिरी, कोल्हापूर रत्नागिरी. आणि माळशेज घाट आळेफाटा ते कल्याण आहे, आळेफाटा ते कल्याण आहे. हा आणखीन एक विचारला जातो बघा परीक्षेला, इथं जे फोंडा घाट दिसतो ना, हा फोंडा घाट कोल्हापूर ते पणजी या शहरांना जोडतो, कोल्हापूर ते पणजी. पण तुम्हाला जे प्रश्नात विचारले ना ते काय आहे? कराड ते चिपळूण. मग कराड ते चिपळूण कुठं आहे? कुंभार्ली घाट. म्हणजे पर्याय क्रमांक तीन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, एकलहरे नाशिक या ठिकाणी कोणता विद्युत केंद्र आहे म्हटले तर नाशिकमध्ये जे एकलहरे आहे तो मित्रांनो औष्णिक विद्युत केंद्र आहे.
मागच्या सिरीज मध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे औष्णिक विद्युत केंद्र याबद्दल तुम्हाला शंभर टक्के एक मागच्या सिरीज मध्ये तो प्रश्न आहे, तुम्ही तो नक्की आवर्जून पहा. सगळी सिरीज पाहण्याचा प्रयत्न करा. खूप प्रश्न तुम्हाला नवीन नवीन ऐकायला मिळतील आणि बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. म्हणून पर्याय क्रमांक चार प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, नॅशनल फिल्म आर्चिव्ह या संस्थेचे मुख्य कचेरी कोठे आहे? ही जी संस्था आहे एकोणीसशे चौसष्ट ला स्थापन करण्यात आलेली आहे आणि ही संस्था जे काही आपले भारतीय भारतीय आणि त्याच्यानंतर जागतिक जे चित्रपट आहेत त्यांचा वारसा जतन करणे, चित्रपटाच्या संबंधित असणारे संशोधन करणे, चित्रपटाचे प्रदर्शन भरवणे ही सगळी जिम्मेदारी या संस्थेची आहे. आणि ही संस्था एकोणीसशे चौसष्ट ला निर्माण करण्यात आली आणि ह्याचं मुख्यालय कुठं आहे? पुण्यामध्ये. म्हणजे पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर असेल. त्याच्यानंतर जिवाजी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? मित्रांनो, ह्या विद्यापीठाचं वैशिष्ट्य असं आहे, या विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे चौसष्ट ला झालेली आहे आणि तत्कालीन भारताचे राष्ट्रपती तत्कालीन भारताचे राष्ट्रपती म्हणजे कोण? सर्वपल्ली राधाकृष्णन. सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी या कॅम्पसची उद्घाटन किंवा पायाभरणी आपल्या भारताचे राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते या विद्यापीठाची पायाभरणी करण्यात आली होती. आणि हे कधीच आहे? एकोणीसशे चौसष्ट. जिवाजी विद्यापीठ हे जिवाजीराव सिंधिया जिवाजीराव सिंधिया यांच्या नावावरून असणारे हे विद्यापीठ आहे. आणि आपण इतिहासामध्ये वाचतो, जसं आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीमध्ये पेशवे, पेशव्याच्या नंतर जसं नागपूरचे भोसले, तसं ग्वाल्हेरचे शिंदे होते, इंदोरचे होळकर होते, बडोद्याचे गायकवाड होते. मग हे जे शिंदे होते ना, अर्थातच ते सिंधिया म्हणजेच कोण? जिवाजीराव सिंधिया यांच्या नावावरून हे विद्यापीठ आहे. आणि हे विद्यापीठ कुठं आहे? ग्वाल्हेर. आणि ग्वाल्हेर कुठं येतं? मध्य प्रदेशमध्ये येतं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, दोन हजार चोवीस चा गदिमा पुरस्कार ग दी माडगुळकर यांच्या नावाने त्यांच्या संस्थेमार्फत हा पुरस्कार प्रदान केला जातो. कुठल्याही क्षेत्रामध्ये अतुलनीय कामगिरी कामगिरी करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार प्रदान केला जातो. आणि हा जो गदिमा पुरस्कार आहे एकोणीसशे पंच्याण्णव ला सुरू करण्यात आलेला आहे. या अंतर्गत तीन पुरस्कार दिले जातात आणि दोन हजार चोवीस चा गदिमा पुरस्कार कोणाला भेटला? अभिनेत्री आशा काळे. अभिनेत्री आशा काळे यांना तो पुरस्कार प्रदान करण्यात आला. म्हणून पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर असेल.
पुढचा प्रश्न, जस्टिस फॉर the जज हे लेख या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो, जस्टिस फॉर the जज दोन हजार एकवीस मध्ये लिहिण्यात आलेलं पुस्तक आहे आणि हे आत्मचरित्र आहे. आणि हे आपल्या भारताचे सेहेचाळीसावे सरन्यायाधीश, भारताचे सेहेचाळीसावे सरन्यायाधीश कोण होते? न्यायमूर्ती रंजन गोगाई यांनी त्यांचं लिहिलेलं आत्मचरित्र आहे दोन हजार एकवीस मध्ये. आणि या पुस्तकाचे लेखक सुद्धा कोण आहेत? न्यायमूर्ती रंजन गोगाई हे आपल्या भारताचे सेहेचाळीसावे सरन्यायाधीश होते. म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न, व्हिनेगार मध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? व्हिनेगार म्हणजे काय? व्हिनेगारचा वापर म्हणजे एक आंबट द्रव्य आहे, आंबट द्रव्य आहे. याचा वापर चव प्राप्त करण्यासाठी अनेक आपण काय अन्न पदार्थामध्ये याचा वापर केला जातो. सोबतच घरामध्ये जे काही स्वच्छ करण्यासाठी आपण साधनं वापरतो त्याच्यामध्ये पण याचा वापर केला जातो. अनेक ठिकाणी याचा वापर केला जातो. आणि व्हिनेगार मध्ये कोणते आम्ल असते? तर ॲसिटिक आम्ल असते. आणि व्हिनेगार मध्ये जे ॲसिटिक आम्ल असतं ते साधारणतः पाच ते आठ टक्के इतकं असतं. आणि या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो? मित्रांनो, रक्तगटामध्ये ए बी ओ या रक्तगटाचा शोध लावणारे कार्ल लँडस्टेनर, कार्ल लँडस्टेनर यांनी ए बी ओ या रक्तगटाचा शोध लावलेला आहे. रक्तगटाचा शोध, आणि ज्यांनी हा शोध लावला त्यांची जन्मतारीख चौदा जून आहे. आणि चौदा जून यांची आठवण म्हणून यांचा जो वाढदिवस आहे त्या चौदा तारखेला आपल्याकडे जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणून पर्याय क्रमांक एक हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आता याच्यामध्ये आणखीन दोन तीन तारखा परीक्षेला विचारल्या जातात बघा. पाच जून जागतिक पर्यावरण दिन, यावरती बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारले जातात. जागतिक पर्यावरण दिन कधीचा आहे? पाच जून. परत आणखीन एक तारीख विचारली जाते, एकवीस जून. एकवीस जून म्हणजे काय आहे? जागतिक जलदिन आहे, जागतिक जलदिन. आणि एकवीस जूनला जागतिक संगीत दिन सुद्धा आहे, जागतिक संगीत दिन सुद्धा आहे. परत एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय योग दिन सुद्धा आहे, है ना. म्हणजे इतके सगळ्या तारखा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. यावरती बऱ्याच वेळा परीक्षेला प्रश्न विचारले जातात, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
पुढचा प्रश्न, आमलाची चव. सिंपल साधा प्रश्न आहे. आमलाची चव कशी असते? आंबट असते. पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. चला याच्यामध्ये पुढचा प्रश्न आहे, मोबाईल तंत्रज्ञान मध्ये I M E I हा जो क्रमांक आहे मित्रांनो, हा पंधरा अंकी क्रमांक असतो. किती अंकी? पंधरा अंकी. आणि पंधरा अंकापैकी पहिले जे आठ क्रमांक असतात ना, आठ क्रमांक हे अत्यंत महत्वाचे असतात, जे की ते उत्पादनाची माहिती देतात. सगळा जो स्टोर त्याच्यामध्ये कंपनी, उत्पादन कुठून झालं, जी सगळी माहिती असते हे पहिल्या आठ क्रमांकामध्ये असते. आणि हा पंधरा अंकी क्रमांक आहे. आणि हा पंधरा अंकी क्रमांक म्हणजे एक प्रकारे आपलं जे ओळखपत्र असतं, जसं आपली ओळख आहे तसं मोबाईलची ओळख म्हणजे कोण आहे? I M E I. आणि याचं परफेक्ट उत्तर काय येतं? इंटरनॅशनल मोबाईल इक्विपमेंट आयडेंटिटी. पर्याय क्रमांक एक प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, गंगेचा वाघ हा कोणता प्राणी आहे? गंगेचा वाघ म्हणजे मित्रांनो हे डॉल्फिनला म्हटलं जातं. कोणाला म्हटलं जातं? डॉल्फिन. पण कोणत्या डॉल्फिनला म्हटलं जातं? गंगा डॉल्फिन. गंगा डॉल्फिन म्हणजे कोण? आपल्या भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणजे गंगा डॉल्फिन आहे. आणि या गंगा डॉल्फिनला आपल्या भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून दोन हजार नऊ मध्ये अधिकृतरित्या मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, गंगा डॉल्फिन हिजा हा जो मासा आहे डॉल्फिन, हा प्रामुख्याने गंगा, ब्रह्मपुत्रा या पाण्यामध्ये, या नद्यांच्या पाण्यामध्ये प्रामुख्याने आढळतो. नॉर्मली डॉल्फिन मासे समुद्रामध्ये असतात, पण आपल्या गंगा डॉल्फिन हे नद्यांच्या पाण्यामध्ये आढळतं. हे एक ठळक वैशिष्ट्य आहे. आणि गंगा डॉल्फिन अठराशे एक मध्ये पहिल्यांदा आपल्याला आढळून आला. आणि हे गंगा डॉल्फिन म्हणजेच कोण? गंगेचा वाघ म्हणून त्याला ओळखलं जातं. इसवी सन दोन हजार एकवीस मध्ये इसवी सन दोन हजार एकवीस मध्ये गंगा डॉल्फिनच्या नावाने राष्ट्रीय गंगा डॉल्फिन दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय गंगा डॉल्फिन दिन कोणता म्हणतात? तर दोन हजार एकवीस मध्ये हा दिन आपल्याकडे घोषित करण्यात आला आणि त्याची उत्तर काय येतं? पाच ऑक्टोबर. किती तारीख आहे? पाच ऑक्टोबर या दिवसाला राष्ट्रीय गंगा डॉल्फिन दिन म्हणून आपल्याकडे अधिकृतरित्या मान्यता देण्यात आलेली आहे. आणि प्रश्नाचं उत्तर फायनली पर्याय क्रमांक दोन हे बरोबर असेल. पुढचं एच टी टी पी चे पूर्ण रूप काय आहे? एच टी पी म्हणजे काय? जो आपला कम्युनिकेशनचा डाटाबेस असतो की नाही, कम्युनिकेशन करण्यासाठी जो डाटाबेस असतो, ज्यालाच आपण W W W dot com म्हणतो ना, डब्ल्यू डब्ल्यू म्हणजे world wide web, world wide web हे पण फुल फॉर्म परीक्षेला बऱ्याचदा विचारलेला आहे. ह्या वर्ल्ड वाईड वेब मध्ये जो डाटा कम्युनिकेशन असतो त्याच्यामध्ये अत्यंत महत्वपूर्ण ज्याची भूमिका असते ते एच टी टी पी म्हणजेच कोण? Hyper text transfer protocol. पर्याय क्रमांक एक हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, कांगारू हा खालीलपैकी कोणता प्राणी वर्गात मोडतो? तर मित्रांनो पक्षी, सरीसृप आणि उभयचर. तर हा कांगारू हा सस्तन प्राणी म्हणून ओळखला जातो. पर्याय क्रमांक चार हे उत्तर अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, वर्गीस कुरियन. वर्गीस कुरियन नाव हे कशाशी संबंधित आहे? तर वर्गीस कुरियन ह्यांना आपण भारताच्या धवल क्रांतीचे जनक म्हणतो आपण. धवल क्रांतीचे जनक. धवल क्रांती म्हणजेच ज्याला आपण श्वेत क्रांती असं म्हणतो आपण. श्वेत क्रांती म्हणजेच काय? तर ऑपरेशन फ्लड असं म्हटलं जातं. काय म्हणतात? Operation flood. यावरती परीक्षेला अनेक वेळा प्रश्न विचारले जातात आणि ह्या सगळ्याचे जनक म्हणजे वर्गीस कुरियन. तुम्हाला जो प्रश्न विचारलाय कशाशी संबंधित, पर्याय क्रमांक एक श्वेत क्रांती म्हणजेच काय आहे? तर दुधाचा महापूर. दुधाच्या संदर्भात जी आपल्याकडे क्रांती घडून आली ती क्रांती म्हणजेच कोणामुळे घडून आली? वर्गीस कुरियन यांच्यामुळे घडून आणली. आणि वर्गीस कुरियन यांच्या नेतृत्वाखाली भारतातली सगळ्यात मोठी दूध कंपनी म्हणजेच कोणती? अमूल नावाची जी दूध कंपनी आहे है ना, ते गुजरातमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हे सगळी जी काही घटना घडली किंवा हे सगळं घडवण्यामध्ये सर्वात मोठा हात कोणाचा आहे तर तो वर्गीस कुरियन. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिन. चला, जागतिक आरोग्य दिन म्हणजे कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? तर आपल्याकडं पर्याय क्रमांक दोन सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक आरोग्य संघटनेकडून पूर्ण जगामध्ये आरोग्याच्या बाबतीमध्ये काळजी घेण्यासाठी आणि त्या संबंधित सगळ्या गोष्टी करण्यासाठी हे जागतिक स्तरावरती सात एप्रिलला हा दिन आपल्याकडे पाळला जातो.
पुढचा प्रश्न, चष्म्याचे भिंग याच्यापासून बनवितात. चष्म्याचे भिंग कशापासून बनवलं जातं? पायरेक्स काच, फ्लिंट काच, सामान्य काच. तर याचं उत्तर येतं फ्लिंट काच. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, हेमेटॉलॉजी शास्त्र कशाशी संबंधित आहे? हेमेटॉलॉजी म्हणजे ज्या शास्त्रामध्ये रक्ताचा अभ्यास केला जातो, ज्या शास्त्रामध्ये रक्ताचा अभ्यास केला जातो त्या शास्त्राला हेमॅटॉलॉजी असं म्हटलं जातं. आणि इथं पहिलाच पर्याय तुमच्या समोर दिसतो आणि हेच या प्रश्नाचं उत्तर फायनली बरोबर असेल. पुढचं, मानवी शरीराचे तापमान फॅरनाइट मध्ये किती असतं? तर मानवी शरीराचं जे तापमान असतं सेल्सिअस मध्ये सदोतीस अंश सेल्सिअस असतं आणि फॅरनाइट मध्ये विचार केला तर अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा फॅरनाइट इतकं असतं. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला जे फॅरनाइट मध्ये विचारलेलं आहे ते पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे आणि ते प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. प्रश्न रिपीट. पुढचा प्रश्न, मानवी कवटीमध्ये एकूण किती हाडे असतात? तर मानवी शरीरामध्ये दोनशे सहा हाडे असतात. लहान बाळामध्ये तीनशे हाडे असतात. लहान बाळ हे नेहमी परीक्षेला प्रश्न विचारले जातात आणि मानवामध्ये विचार केला तर दोनशे सहा, लहान बाळामध्ये तीनशे, याच्यापैकी कवटीमध्ये बावीस हाडे असतात आणि पर्याय क्रमांक एक हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य खालीलपैकी कोण? ग्रामसभेचे सदस्य कोणाला म्हणतात? ज्यांचे वय वर्षे अठरा पूर्ण झालेले असतात, ज्यांचं मतदार यादीमध्ये नाव असतं, हे सगळेच गावातले अठरा वर्षे पूर्ण करणारे नागरिक, ज्यांना प्रौढ नागरिक म्हटलं जातं, हे सगळे ग्रामसभेचे सदस्य असतात. ग्रामसभा आणि ग्रामपंचायत ह्याच्यामध्ये फरक आहे. ग्रामपंचायतचे सदस्य वय वर्ष एकवीस जे झालेले असतं त्याला आपण ग्रामपंचायतचा सदस्य म्हणतो. ग्रामसभा ही ग्रामपंचायतीची एक कार्यकारिणी सभा आहे. ग्राम गावामध्ये जेवढे काही ठराव पारित केले जातात आणि जे काही सगळं घडवलं जातं हे ग्रामसभेमध्ये घडवलं जातं. एक आपल्याकडं त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली. त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे त्र्याण्णव नुसार ह्या ग्रामसभेला घटनात्मक दर्जा बहाल करण्यात आला. कोणता दर्जा? घटनात्मक दर्जा बहाल करण्यात आला. आणि राज्यघटनेतली कलम आहे दोनशे त्रेचाळीस ब, या अंतर्गत ग्रामसभेला आपल्या घटनेमध्ये नमूद करण्यात आलं आणि तिला घटनात्मक दर्जा बहाल करण्यात आला. आणि ग्रामसभा आयोजित करण्याचं काम म्हणजे ग्रामसभेत बोलवणे हे सगळी जिम्मेदारी कायदेशीररित्या जिम्मेदारी सरपंचाची आहे, पण आयोजन मात्र कोणाकडून केलं जातं? ग्रामपंचायतचा सचिव, ज्यालाच आपण काय म्हणतो? ग्रामसेवक असं म्हटलं जातं. आयोजन कोण करतं? तर ग्रामपंचायतचे सचिव म्हणजे ग्रामसेवक, पण ग्रामसभेचे अध्यक्ष कोण असतात? सरपंच असतात. तुम्हाला जो प्रश्न विचारलाय तो आयोजनावरती विचारलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर असेल. पुढचा प्रश्न, SEARCH Society for Education Action and Research in Community Health ही विदर्भातील संस्था गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, यावरती नेहमी प्रश्न विचारले जातात. गडचिरोलीमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी ला ही संस्था स्थापन करण्यात आली आणि ही संस्था आदिवासी विभागांच्या कल्याणासाठी काम करते. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी ला गांधीजींच्या विचारधारेचा प्रभाव ज्यांच्यावरती पडला ते डॉक्टर अभय व डॉक्टर राणी बंग या दोघांनी मिळून एकोणीसशे पंच्याऐंशी ला गडचिरोलीमध्ये आदिवासी विभागाच्या लोकांसाठी प्रगती करण्यासाठी सर्च नावाची संस्था स्थापन केली. ती यांच्याकडून चालवली जाते. पर्याय क्रमांक ए उत्तर अगदी बरोबर. पॅन्डोरा पेपर्स, पॅन्डोरा पेपर्स हे जगातली गाजलेली अत्यंत एक महत्वाची घटना आहे. पॅन्डोरा पेपर्स हे वॉशिंग्टनला जागतिक मीडिया समूहाचं जे मुख्यालय आहे तिथे एक संस्था काम करते आणि त्या संस्थेच्या अंतर्गत आपल्याकडं जे काही आपल्या पूर्ण जगामध्ये कर चुकवणारे जे काही लोक आहेत त्यांच्या संपत्तीचा उलगडा करणारे हे पेपर्स आहेत आणि ते पेपर्स म्हणजे पॅन्डोरा पेपर्स. आणि हे कशाशी संबंधित आहेत? कर चुकवेगिरी. अनेक प्रकारची जी इलिगली संपत्ती आहे भारतातल्या अनेक लोकांचे त्याच्यामध्ये नावं आहेत, जगातल्या भरपूर लोकांचे नावं आहेत ज्यांनी कर चुकून पैसा गोळा केलेला आहे, अशा सर्वांची यादी ही कशाच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आली होती? पॅन्डोरा पेपर्स माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आली होती. म्हणून पर्याय क्रमांक चार हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. आणि मित्रांनो, आपला शेवटचा प्रश्न आहे, One earth one family one future घोषणा कोणत्या देशाच्या सरकारने केलेली होती? आपल्याकडे जी ट्वेंटी ची जी परिषद भरली होती ना, जी ट्वेंटी ही परिषद आपल्याकडे दोन हजार तेवीस ला भरवण्यात आली होती, वेगवेगळ्या शहरामध्ये भरवण्यात आली आणि त्याचं दिल्लीमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. तेव्हा आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भाषणामध्ये जी घोषणा केली होती ती घोषणा म्हणजे कोणती आहे? One earth one family one future ही जी घोषणा आहे ही घोषणा भारताने घोषित केलेली आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, लिंक शेअर करा. नक्कीच तुमच्या दिलेल्या प्रतिसादामुळं माझाही उत्साह वाढेल आणि आपण आगामी काळामध्ये होणाऱ्या ज्या सरकारच्या पंच्याहत्तर हजाराच्या भरतीचं जे टार्गेट आहे त्याच्यासाठी नक्कीच तुम्हाला ह्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं फायदा होईल. कारण आपण जी सिरीज घेतोय त्याच्यामध्ये नॉर्मली जास्तीत जास्त प्रश्न हे कुठं ना कुठेतरी परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न आहेत. नॉर्मली आपल्याकडून जे प्रश्न चुकतात नॉर्मली ते सगळे प्रश्न आपण या सिरीजच्या माध्यमातून कव्हर करतोय. आणि आपण एक नवीन जीएस ची बॅच लॉन्च करतोय, केवळ नऊशे नव्याण्णव रुपये फीस आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण विषय तुम्हाला शिकवले जातील, त्याच्या नोट्स पण दिले जातील. नक्कीच बॅच बद्दल चौकशी करण्यासाठी आपला नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही नक्कीच कॉल करू शकता. आणि तो नंबर म्हणजे काय, एकोणनव्वद त्र्याऐंशी तेवीस सत्तर पंचवीस. ओके, धन्यवाद मित्रांनो, पुन्हा आपण भेटूया नवीन सिरीजच्या माध्यमातून. धन्यवाद.